नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण टायपिंगचा पहिला लेसन पाहिला होता, तर त्याची आपण आता काय करूया, थोडीशी जरा रिव्हिजन करून घेऊया, म्हणजे तुम्हाला सवय होऊन जाईल. ओके, तर आपण पहिला लेसन कोणता पाहिला होता टायपिंगचा, तर तो होता आपला ए एस डी एफ आणि त्यानंतर इकडनं सेमिकॉलन एल के आणि जे. ओके, असं होतं. मी पुन्हा एकदा टाईप करून दाखवते. ओके, उजव्या हाता उजव्या हाताच्या अंगठ्याने, सॉरी उजव्या हाताच्या अंगठ्याने आपल्याला काय द्यायचं आहे, स्पेस. मग A S D F space, त्यानंतर semicolon L K J space. हा जो आहे तो आपला पहिला लेसन होता. आता ह्या पहिल्या लेसनमध्ये एक शब्द फक्त आपल्याला नवीन ॲड करायचा आहे. मग तो कसा, म्हणजे एफ नंतर ह्या बोटाने, म्हणजे याला ह्या बोटाला काय म्हटलं जातं, इंडेक्स फिंगर. ओके, पहिलं बोट, तर ह्या बोटाने जी बटन प्रेस करायचे. आता जेव्हा मी जी बटन प्रेस करते तर यांना उचलायचे नाहीयेत, ह्या तिघांना, हे असेच इथे राहिले पाहिजे. किंवा मी ह्या बोटाने म्हणजे जे नंतर मी एच प्रेस करणार की नाही, मग जेव्हा मी एच प्रेस करते तर यांना उचलायचे नाहीयेत तुम्हाला, हे मात्र लक्षात असू द्या. ओके, मग हा आपला झाला सेकंड लेसन म्हणजे दुसरा. ओके, मग दुसरा लेसन काय असणार आपला, ए एस डी एफ आणि जी. ओके, पुन्हा रिटर्न इकडे यायचंय. त्यानंतर सेमिकॉलन एल के जे आणि पुन्हा हा जो आहे तो एच. ओके, हां, आता आपण पुन्हा एकदा व्यवस्थित करूया, कारण स्पेस द्यायचं आहे आपल्याला. मी फक्त तुम्हाला नॉर्मलच सांगितलं. म्हणजेच कसं, A S D F G space, त्यानंतर semicolon L K J H space. Okay, A S D F G space, त्यानंतर semicolon L K J H space. Okay, पुन्हा एकदा A S D F G space semicolon L K J H space. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, टाईप करायचंय. हा जो आहे तो आपला सेकंडवाला लेसन आहे, म्हणजेच काय आहे, दुसरा लेसन आहे. मी याची जी पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जो आहे तो जॉईन करा आणि ती जी काही पी डी एफ आहे ती डाउनलोड करून घ्या.
आज आपण लेसन नंबर दोन शिकलेलो आहोत. लेसन नंबर दोन म्हणजेच काय, तर आपल्याला टाईप करायचं आहे ए एस डी एफ आणि जी. त्याच्यानंतर उजव्या हाताने आपल्याला टाईप करायचं आहे सेमिकॉलन एल के जे आणि एच. ओके, पुन्हा एकदा मी सेम तुम्हाला सांगेल की हा लेसन टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला आता मी जे काही शब्द देते ते तुम्हाला एक पेज करायचे आहेत. हे बघा, हे ते शब्द आहेत.
लेसन नंबर वनमध्ये शब्द कमी होते पण लेसन नंबर टूमध्ये शब्द जास्त आहेत. तर मग समजा ॲज आहे म्हणजे ए एस, तर हा एक जो शब्द आहे तो तुम्हाला फोर लाईन्स तसं त्यांनी दिलेल्या आहेत, पण माझ्याकडनं एक लाईन तुम्ही एक्स्ट्रा करून घ्या, म्हणजे तुम्हाला एक शब्द पाच लाईन करायचा आहे. म्हणजे आता ए एस जो काही आहे तो तुम्हाला पाच लाईन टाईप करायचे, त्यानंतर सॅड हा तुम्हाला पाच लाईन टाईप करायचे. अशा सगळ्या ज्या काही सगळे जे काही शब्द आहेत ते तुम्हाला फाय फाय लाईन्स तुम्हाला काय करायचे, टाईप करायचे. आणि लक्षात असू द्या, त्याच्यानंतरच आपल्याला जो पुढचा लेसन जो आहे, म्हणजे आता लेसन नंबर आपला उद्या जो असणार तो कुठला असणार आहे, लेसन नंबर थर्ड असणार आहे. तो थर्ड आपल्याला काय करायचा आहे, सुरुवात करायचा आहे. आपण घाई करणार नाही आहोत, फक्त जसं मी सांगते त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचे, टाईप करायचं आहे.